ही मराठी भाषा सर्वांनाच आली पाहिजे, सर्वांनी बोलली पाहिजे याची आवश्यकता नाही.
याचा अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. तर घाटकोपर परिसराची भाषा ती गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे, खावसू असं वाटतं.
हुतात्म्यांच्या हौतात्म्यातून आपल्याला मिळालेला महाराष्ट्र आहे. माझा मुद्दा असा आहे की दोनच दिवसापूर्वी कालच या महाराष्ट्रामध्ये एक सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी घाटकोपरच्या एका सभेमध्ये सभागृहामध्ये निवेदन करताना त्यांनी असं सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला मराठी बोलता आलीच पाहिजे याची काही आवश्यकता नाही. त्यांनी असंही सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी भाषा मुंबईमध्ये, महाराष्ट्राची नाही सॉरी मुंबईमध्ये वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी भाषा असू शकते आणि म्हणून ही मराठी भाषा सर्वांनाच आली पाहिजे, सर्वांनी बोलली पाहिजे याची आवश्यकता नाही. त्यांनी असंही सांगितलं की या घाटकोपरमध्ये मी ज्या ठिकाणी संबोधित करतोय त्या घाटकोपर एरियामध्ये गुजराती समाज जास्त आहे, त्यामुळे ही भाषा मराठी असण्याची आवश्यकता नाही, गुजराती असली पाहिजे किंवा असली तरी हरकत नाही, अशा प्रकारचं विधान केलं. त्यांनी असंही सांगितलं की त्यांच्या मागे कोणतरी एक वक्ते कोणतरी सद्ग्रह बसले होते आणि त्यांनी नाव घेतलं की दिलीपराव याच्याकरता म्हणून तुम्हाला मराठी आली पाहिजे असं काही बंधनकारक नाही असं सांगितलं. मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची की एका बाजूला आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कामकाज हे मराठीमध्ये चाललं पाहिजे म्हणून कायदा आपण केलाय, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याकरता आपण प्रयत्न करतोय. दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्राच्या या मराठी माणसाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आपण खूप मोठ्या प्रकारचा सन्मान वजा विदो उदो उदो कार्यक्रम वगैरे आपण सगळे करतोय. आणि मग अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये अशा पद्धतीनं मराठी भाषेचा अपमान करणं, मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सर्वांना आली नाही तरी चालेल अशा प्रकारचं विधान करणं, या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे एवढंच फक्त मला.
खरं म्हणजे भैयाजी जोशी यांचं वक्तव्य काही मी ऐकलेलं नाही, त्यामुळे ते पूर्णपणे ऐकून त्याच्यावर मी माहिती घेऊन बोलेन. पण आपची भूमिका काय आहे किंवा सरकारची भूमिका काय आहे? सरकारची भूमिका पक्की आहे. मुंबईची, महाराष्ट्राची, महाराष्ट्र शासनाची भाषा मराठीच आहे.
महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मराठी बोलता आलं पाहिजे. आणि खरं म्हणजे या माझ्या वक्तव्यात च्या संदर्भात भैयाजींचं काही दुमत असेल असं मला वाटत नाही. तथापि मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे, इतर भाषांचा इथे सन्मान आहे, कुठल्याही भाषेचा आम्ही अपमान करणार नाही. कारण जो स्वतःच्या भाषेवर प्रेम करतो तोच दुसऱ्याच्या भाषेवरही प्रेम करू शकतो, त्याच्यामुळे तो सन्मान आहेच. आणि म्हणून शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी.